जनसेवा प्रतिष्ठान व रिलायन्स फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. गट ग्रामपंचायत कळमनेर येथील स्मशानभूमीच्या सौंदर्यकरणासाठी दिले मोफत 150 झाडे व 150 ट्री गार्ड. सध्या नावारूपाला येत असलेली जनसेवा प्रतिष्ठान व रिलायन्स फाउंडेशन ही एक ग्रामपंचायत संलग्न असलेली खाजगी संस्था प्रत्येक गावागावात जाऊन गावातील विकासाचे अत्यंत मौल्यवान असे काम करीत आहे. जनसेवा प्रतिष्ठान व रिलायन्स फाउंडेशन या सदर संस्थेच्या माध्यमातून गाव विकासासाठी अविरतपणे काम करत आहे. त्यामध्ये गावात गॅप फंडिंग, नाला खोलीकरण, बांधबंदिस्ती, शेतकऱ्यांना साहित्य वाटप, गावातील सौंदर्यकरणासाठी पाहिजे तितकी वेगवेगळ्या प्रकारची झाडे, गावातील सांडपाणी बाहेर जाऊ नये म्हणून शोष खड्डे इत्यादी वस्तू गावाचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून पूर्णपणे मोफत देण्याचे काम ही जनसेवा प्रतिष्ठान व रिलायन्स फाउंडेशन नावाची संस्था यवतमाळ जिल्ह्यातील 5 तालुक्यांमध्ये राळेगाव, बाभुळगाव, कळंब, घाटंजी इत्यादी गावात जाऊन ही संस्था गावाचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून काम करत आहे.
नमस्कार, मी सुनंदा अभय पुडके, राहणार चिखली आणि जनसेवा व रिलायन्स फाउंडेशन अंतर्गत 12 गावामध्ये काम करत आहे. त्याचबरोबर आज इथे कळमनेर येथे आज आम्ही स्मशानभूमी सौंदर्यीकरण करण्यासाठी इथं एकत्र जमलेलो आहोत. आज इथे आम्ही श्रमदानाच्या माध्यमातून 150 झाडं आणि त्याचबरोबर त्या झाडांसोबत 150 ट्री गार्ड आज आम्ही इथे लावणार आहोत. त्यानिमित्त आज इथे श्रमदानाचा कार्यक्रम होत आहे.
हाच उपक्रम राबवत आम्ही आज रोजी राळेगाव तालुक्यातील कळमनेर या गावात स्मशानभूमीच्या सौंदर्यकरणासाठी 150 झाडे व 150 ट्री गार्ड मोफत देऊन राबवले आहे. यावेळी गावातील ग्रामपंचायतचे पदाधिकारी व गावातील नागरिक उपस्थित होते. अशी माहिती सदर संस्थेत 12 गावांमध्ये क्षेत्रीय कार्यकर्ता म्हणून काम पाहत असलेल्या नामे सुनंदा पुडके यांनी जागृत महाराष्ट्र न्यूजला बोलताना दिली. मिलिंद धनवीज, प्रतिनिधी, राळेगाव.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.